आजची कथा आहे जबाबदारी नक्की सून मुलाची की लेक जावयाची. गौरी काम संपवून बसलीच होती. तेवढ्यात की काय फोनची घंटी वाजायला लागली. राजापूरवरून विमल काकूंचा फोन आला होता. गौरी, तुला एक निरोप द्यायचा आहे तुझ्या बाबांविषयी. तू येऊन घेऊन जा आपल्या बाबांना इथून. आजारी असतात खूप खूप अशक्तही झाले आहेत. आम्ही पण आता तरुण राहिलो नाही. आता त्यांच्या आवरणे अवघड होऊ लागले आहेत. असेही शेवटचे दिवस आपल्या मुलांसोबत राहिलेले चांगले. गौरी म्हणाली, ठीक आहे काकू, या रविवारी येतो आणि बाबांना आम्ही दिल्लीला घेऊन येऊ. मग इकडे तिकडच्या गोष्टी बोलून फोन बंद केला. बाबांना 3 भाऊ आहेत. वडोलीपारजीत घर आहे, तिथे तिघेही राहतात. गौरी आणि तिचा छोटा भाऊ विशाल आपल्या परिवारासह दिल्लीला राहत होते. 3-4 वर्षापूर्वी विशालला फ्लॅट घेण्यासाठी पैशांची काही आवश्यकता पडली होती. तेव्हा बाबांनी भावाकडून घराच्या आपल्या तिसऱ्या हिस्स्याचे पैसे घेऊन आपले कपडे लत्ते व खाण्यापिण्यासाठी थोडे पैसे ठेवून बाकी सगळे पैसे विशालला दिले होते. दिल्लीला येण्याची त्यांना इच्छाही नव्हती, म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत साधी एक छोटी खोली ठेवली होती त्यांच्या राहण्यासाठी. गौरीला वाटत होते आई गेल्यापासून खूप एकटे पडले असतील बाबा, पण जुन्या ओळखीतल्या लोकांमध्ये त्यांचे मन रमायचं राहायचं. गावामध्ये त्यांचं मन रमायचं, कारण तिथे जुनी मित्रमंडळी, नातेवाईक सगळे भेटायचे. सकाळी ते मारुतीच्या मंदिरात जायचे, त्यानंतर त्या पारावर गप्पा आणि त्यासोबत गरमागरम चहा. सायंकाळी मित्रांसोबत चालायला जायचे आणि रात्री जेवून झोपायचं. हे त्यांचं दिवस रुटीन बसलं होतं. त्यामुळे त्यांचं मन काही शहरात रमत नव्हतं. दोन्ही काकू पण त्यांच्याकडे लक्ष द्यायच्या, पण आता त्यांचंही वय झालं होतं. दिल्लीत दोघा बहीण भावाचा संसार पण आनंदात चालला होता. रविवारी गौरी आणि विशाल राजापूरला निघाले. गौरीचे पती निखिल एक व्यस्त मोठे डॉक्टर आहेत. महिन्याची लाखोची कमाई आहे. त्यांना अशी सुट्टी घेऊन निघणे खूपच अवघड आहे. रुग्णांचा आजार रविवार बघत नाही की सोमवारही नाही. विशालची पत्नी मेघाची आपले काही वेगळेच विश्व होते. उच्च वर्गाच्या कुटुंबामध्ये उठबस आहे तिची. अशा छोट्या मोठ्या पारिवारिक लफड्यांमध्ये पडणे तिला आवडत नाही.
संपूर्ण प्रवासात विशाल मन मारून व गप्पच बसल्याने गौरीला जाणवत होते. ती म्हणाली, इतका परेशान नको होऊस. काळजी करण्यासारखे काही नाही. वय झालं आहे, थोडे अशक्त झाले आहेत बाबा. ठीक होऊन जातील बाबा. विशाल वैतागूनच बोलला. सर्व व्यवस्थित चालले होते. माहीत नाही काकांना अशी काय अडचण झाली. 2-4 वर्ष अजून सांभाळले असते तर काय झालं असतं एवढं. आता तर घरच्यांच्या किमती पण आभाळाला भिडल्या आहेत. तेव्हा किती कमी पैशात तिसरा हिस्सा आपल्या नावे करून घेतला. गौरी त्याला शांत करण्यासाठी म्हणाली, ठीक आहे ना, त्यावेळी जो बाजारभाव होता त्या हिशोबाने दिले पैसे. आणि तशी बाबांचं वय झाले, काका काकूंचं पण वय झाले ना, मग बाबा शेवटचे काही दिवस आपल्या मुलांसोबत घालवतील तर त्यांनाही चांगले वाटेल. विशाल उत्तेजित होऊन बोलला, ताई तुला हे सांगणे खूप सोपे आहे. 3 खोल्यांचा फ्लॅट, त्यामध्ये कुठं ठेवणार त्यांना? त्यात मेघाची वेगळीच कटकट राहील. तिने तर साफ नकार करून दिला आहे की ती बाबांची काही करणार आवरणार नाही. मग मी एकट्याने काय काय करायचं? तसं तर ताई, मुली सगळं मागायला लगेच उभ्या राहतात, करायच्या नावाने का मागं सरकतात? आजकाल मुलींचे शिक्षण व लग्नासाठी किती खर्च होतो. मग तू का नाही घेऊन जात बाबांना आपल्या घरी? इतका मोठा बंगला आहे, दाजींची लाखोंची कमाई आहे. गौरीला विशालचे बोलणे हे ठीक वाटले नाही. घरासाठी पैसे घेताना कसा आश्वासन देत होता बाबांना, तुम्हाला कोणत्याही वस्तूची गरज असेल तर निसंकोचपणे फोन करून द्या, मी त्वरित घेऊन येईल. यावेळी थोडी तंगी आहे बस. नावाला पैसे ठेवले होते बाबांजवळ आणि परत कधीच फिरकलाही नाही त्यांची विचारपूस करायला. त्याचं विश्व एवढं झालं होतं, तो त्याची बायको, मुलं, बापाला साधा कधी कॉलही करत नव्हता. हे सगळं विशालचं बोलणं ऐकून गौरी म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी घेऊन जाईन बाबांना माझ्या घरी. बरोबर आहे, तुला काय कमी आहे? इतके मोठे घर, नवरा रात्रंदिवस रुग्णांची सेवा करतो, लाखो रुपये महिन्याला घरामध्ये येतात. मग एका पितृतुल्य सासऱ्यांना आश्रय दिला तर देऊ शकत होता तुम्ही. गौरीने सांगितलं, तू काळजी नकोस करू, काळजी नकोस करू, मी घेऊन जाईल माझ्या घरी बाबांना. प्रवास संपताच राजापूरला दोघेही पोचले. बाबांना बघून गौरीचे डोळे भरून आले. इतके दुबळे व लाचार दिसत होते. त्यांना मिठीत घेऊन म्हणाली, बाबा आधी फोन केला असता तर आधीच घ्यायला आली असती बाबा मी तुम्हाला. बाबा म्हणाले, अगं गौरी बाळा, तुझा आपला संसार आहे, कशाला त्रास देऊ? असेही दिल्लीत तुम्हा लोकांवर आश्रित होऊन जाईल मी, आणि मला कोणावर आश्रित राहायचं नाही. पण गौरीने काहीही न ऐकता तडक बाबांना तिच्याच घरी दिल्लीला घेऊन गेली.
रात्री गौरीचे मिस्टर डॉक्टर साहेब खूप उशिरा आले. तोपर्यंत बाबा व मुलं झोपून गेले होते. जेवण करून निवांत झाल्यावर गौरीने डॉक्टर साहेबांना म्हणाले, बाबांना मी इथेच घेऊन आले आहे. विशालचे घर खूप छोटे आहे. त्याला त्यांना ठेवायला थोडी अडचणच झाली असती आणि तसंही आपलं घर मोठं आहे. इथं बाबा आनंदात राहतील आपल्या सगळ्यांसोबत. निखिलचा मूड एकदम बदलला. तो रागातच म्हणाला, इथे घेऊन आली म्हणजे काय? तुझे वडील ही तुझ्या भावाची जबाबदारी आहे ना? मी मोठे घर वृद्धाश्रम उघडायला नाही घेतले, आपल्याला राहायला घेतले आहे. प्रॉपर्टीचे पैसे हडपताना विचार नाही केला तुझ्या भावाने की बापाचे पण करावे लागेल. रात्रंदिवस कष्ट करून मी पैसे कमवतो, ते फालतू उडवण्यासाठी नाही आहेत माझ्याकडे. नवऱ्याचे हे रूप बघून गौरीला नवीनच होते. तुम्ही रात्रंदिवस आजारी माणसांची सेवा करता. माझ्या वडिलांसाठी तुमच्या घरात व हृदयात इतकीही जागा नाही का? निखिलचा चेहरा ताणला गेला. तो जवळपास ओरडतच म्हणाला, माणूस आजारी पडतो व ठीक होण्यासाठी पैसे देतो. मी विलाज करतो व पैसे घेतो. हा व्यवहार आहे. यात सेवेसारखं काहीही नाही. हे माझे काम आहे, माझी रोजीरोटी आहे. तू 2 दिवसात आपल्या वडिलांना तुझ्या भावाच्या घरी सोडून आलीस तर ठीक. गौरीला आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. ज्या पतीचा ती इतका आदर करत होती तो असे काही बोलू शकतो का? का तिने आपल्या भाऊवर व पतीवर इतका विश्वास ठेवला? का तिने सुरुवातीपासूनच एक एक पैशांचा हिशोब नाही ठेवला? इतकी चांगली नोकरी करत होती. पहिल्या मुलाच्या जन्माच्या वेळी निखिलने हे सांगून सोडायला लावली की मी इतके कमवतो तर तुला नोकरी करायची काय गरज आहे? तुला कुठल्याही गोष्टीची कमी नाही राहणार. आरामात घरी राहून मुलांचे संगोपन कर. आज जर नोकरी करत असती तर काही पैसे शिल्लक राहिले असते तिच्याजवळ, किंवा या 10 वर्षात घरात पूर्ण दिवस काम करण्याच्या मोबदल्यात पैशांची मागणी केली असती तर इतके तर जमाच झाले असते की वडिलांची स्वतःच्या हिमतीवर काळजी घेऊ शकली असती. म्हणायला दर महिन्याला तिच्या नावावरच्या बँकेत खात्यात पैसे जमा होतात, परंतु त्यांनाही न विचारता खर्च करण्याची तिला परवानगी नव्हती. भावालाही लग्नात जो खर्च झाला तो वजा करून जे उरतील त्याचा अर्धा हिस्सा मागण्याचे मनात येत होते, ज्याने कमीत कमी बाबा तर सन्मानाने जगू शकले असते. पण तेही मला जमलं नाही. पती आणि भावाला दोघांना रांगेत उभे करून खूप प्रश्न विचारावेसे वाटत होते. माहीत होते काही ना काही उत्तर आवश्यक मिळतील.
पण या प्रश्न उत्तरात नात्यांच्या घड्या विस्कळीत होऊन जातील आणि जी नग्नता समोर येईल त्यानंतर नाते मिरवणे अवघडच होऊन जाईल. समोर आईच्या फोटोमधून डोकवणारी दोन डोळ्यांची जोडी जिभेला कुलूप लावत होती. दुसऱ्या दिवशी निखिल दरवाजात दवाखान्यात गेल्यावर जेव्हा नाश्ता घेऊन गौरी बाबांजवळ गेली तर ते सामान बांधून बसले होते. उदास स्वरात म्हणाले, गौरी बाळा, माझ्यामुळे आपला संसार खराब करू नकोस. माझे असे किती दिवस राहिले आहेत की किती नाही तेही माहीत नाही. माझ्यामुळे माझ्या लेकीच्या संसारात विरजण नको. तू सुखाने राहा. मी या जवळच्या वृद्धाश्रमात बोलणं केले आहे. माझ्याकडे जेवढे पैसे आहेत त्यात मी ती लोक मला ठेवण्यास तयार आहेत. हा घे पत्ता आणि मला तेथे सोडून दे आणि निश्चिंत होऊन आपला संसार सांभाळ. गौरी समजून गेली की बाबांचा देह कमजोर झाला आहे पण मेंदू नाही. जावाई कामावर जाण्याआधी भेटायलाही आले नाहीत, यावरून हे मात्र नक्की की सासऱ्यांचं येणं त्याला आवडलं नाही. काय उत्तर देणार माझ्या म्हाताऱ्या बापाला? गौरीने चुपचाप टॅक्सी बोलवून त्यांनी दिलेल्या पत्त्यावर त्यांना सोडायला निघाली. नजर मिळू शकत नव्हती बापाच्या नजरेला व काही बोलणं जमत नव्हतं. ज्या बापाने जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, शिकवलं, लग्न केलं, आमच्यात बहीण भावामध्ये कधीही भेदभाव केला नाही, सगळं आम्हाला वेळच्या वेळी दिलं आणि आज त्याच बापाला सांभाळायला मुलगा नकार देतोय आणि मी सांभाळायला तयार आहे तर इथे माझा नवरा आडवा येतोय. गौरीला इकडे आड आणि तिकडे वीर अशी तिची अवस्था झाली होती. एका बापाला आपल्या लेकीच्या मनाची घालमेल समजत होती. बाबाचं लगेच गौरीचा हात हातात घेऊन म्हणाले, परेशान नको होऊस मुली तू. परिस्थितीवर आपलं कुठं नियंत्रण असतं. मी इथे स्वयंसेवक लोकांमध्ये आनंदात राहील. तू माझी नको चिंता करू, तू आनंदात राहा. पण जाताना मात्र एक सल्ला देतो तुला. तू माझ्यासारखा कोणाच्याच वर भरोशावर तुझं जीवन ठेवू नकोस. बापाचा हा सल्ला ऐकून आणि बापाला निरोप देऊन गौरीच्या आसवांचा बांध फुटला. 3 दिवस झाले होते बाबांना वृद्धाश्रमात सोडून येऊन. गौरीला कोणाशीच बोलायचे मन होत नव्हते, काही खायचंही नाही. फोन करून विचारायची हिंमत देखील होत नव्हती की कसे आहात बाबा. इतकी आत्मलग्नी होत होती की कोणत्या तोंडाने विचारावे. वृद्धाश्रमातूनच फोन आला की काय, बाबा आता ह्या जगात राहिले नाहीत. गौरीच्या पायाखालची जमीन सरकली आणि मोठ्या मोठ्याने ढसढसा रडू लागली. सकाळचे 10 वाजले होते. मुलं सहलीला गेले होते. 8-9 वाजेपर्यंत येतील. निखिल तर रात्रीच येतात. कोणाच्या दिनक्रमावर काही फरक पडणार नाही. कुणाला निरोप तरी का द्यावा? विशाल तर ऑफिसला गेला असेल, त्याला उगाचच सुट्टी घ्यावी लागेल. आणि त्याच्या बायकोला तर कोणाचंच काही पडलेलं नाही. संपूर्ण रस्त्यात अखंड अश्रूंची धार वाहत राहिलेली होती तिची. सांगणे मुश्किल होते वडिलांच्या जाण्याच्या दुःख, पण शेवटच्या घटकेत ती त्यांचे काहीच आवरू शकली नाही.
3 दिवस, फक्त 3 दिवस निखिलने तिच्या बाबांना मान आश्रय दिला असता तर तिने मनापासून निखिलला देवासमान मानले असते. वृद्धाश्रमाच्या संचालकाच्या मदतीने तिने सारे सोपस्कर पार पाडले. ते म्हणत होते, रेकॉर्डनुसार यांची सून, मुलगा आणि जावईही आहेत. त्यांना कळविले असते तर बरे झाले असते. ती काहीशी सावरली होती. म्हणाली, नाही, यांचे कोणीही नाही, ना सून ना मुलगा ना जावई. फक्त एक मुलगी आहे व तीही फक्त नावापुरतीच. संचालक महाशय नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे बोलत होते. परिवाराला दुःखातून उभारण्यासाठी शक्ती देवो व बाबांच्या आत्म्याला शांती मिळो. गौरी विचार करत होती, बाबांच्या आत्म्याला तर शांती मिळालीच असेल. जाण्याआधी त्यांचा सर्वांविषयीचा भ्रम जो तुटला होता, समजून गेले असतील कोणीच कोणाचं नसतं. मग त्यांचा आत्मा अशांत कसा राहील? वृद्धाश्रमाचे मालक सर्वांसमोर श्रद्धांजली वाहताना बोलतात, आणि हो, परमात्मा तिला इतकी शक्ती देवो की ती बहीण आणि पत्नीचे नाते कसे बसे निभावू शकेल. हा पैसाच आहे जो एकटा सर्व नात्यांचे नाते निभावू शकतो. आज जर गौरीच्या बाबांनी त्यांचे पैसे प्रॉपर्टी आधीच मुलाला दिली नसते तर त्यांचा देखील सांभाळ मुलाने आणि सुनेने केला असता. आणि दुसरी बाजू म्हणजे ज्या बापाने त्यांच्या पोटचा गोळा आपल्या स्वाधीन केला असतो त्या मुलीच्या बापाला सांभाळणं सुद्धा एका जावयाचं कर्तव्य असतं. तात्पर्य, मीही एक मुलगी आहे, पण एक गोष्ट सांगू इच्छिते की प्रत्येक मनुष्याने प्रेमापोटी आपले सर्व हातचे सोडून द्यायला नको. आपल्या भविष्यासाठी काही ना काही जतन करून ठेवले पाहिजे. नंतर तर मुलांचेच आहे, पण जिवंतपणी मरण्यापेक्षा हे केव्हाही चांगलं आहे. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.